Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या चरणी मी वंदन करते. आजच्या सभेचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आपल्या सर्वांच्या लाडक्या कार्यकुशल आमदार श्रीजयाताई चव्हाण, येथे जमलेल्या माझ्या सर्व वडीलधाऱ्या मंडळींना आणि माझ्या माता भगिनींना सर्वात प्रथम तर माझा नमस्कार. मला मुदखेड नगर परिषद नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्याबद्दल मी आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय अमिता भाभी चव्हाण, श्रीजयाताई चव्हाण यांचे मनापासून आभार मानते. मी मराठ गल्लीची सून आहे. माझ्या पतीने वीस वर्ष काम केलेली पावती आज मला आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली आहे. या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी आता मुदखेड मधील माझ्या सर्व मायबाप जनतेची आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, येणाऱ्या दोन तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून माझ्यासह वीस उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा व आपले नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा व आपल्या लाडक्या श्रीजयाताई चव्हाण यांचा मान जिल्ह्यात वाढवावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुदखेड इथे या सभागृह व्यासपीठावर उपस्थित माननीय खासदार श्री अशोकराव चव्हाण साहेब, श्री नरेंद्रदादा चव्हाण, नारायणप्पा कोतावारजी, दत्तू देशमुखजी, नीलकंठ मदनेजी, रामसिंग चव्हाणजी, राम आबादार दादा, संजय सोनटक्केजी, कोमल जयस्वालजी, व्यंकटेश कल्याणकर, व्यंकटराव कल्याणकरजी, गजानन कमळेजी, सुनील शेट्टेजी, उद्धव पवारजी, राजू भारतोलीजी, मारुती किरकनजी, रावसाहेब चौदंतेजी, मारुती जाधवजी, मुसा मिस्त्रीजी, संजय कोलतेजी, ऋषिकेश पालेकरजी, सचिन मगरेजी, गोविंद गुंडलवारजी, मनोज कांबळेजी, सुनील मुंगलजी आणि आज आपल्या मुदखेड नगर अध्यक्ष चे उमेदवार विश्रांतीताई माधवराव कदम, आपले वॉर्ड क्रमांक एक मधले सविताताई मोडवाल, उपेंद्र लक्ष्मणराव दोरदे, वॉर्ड क्रमांक सहा मधले शोभा बेलफेवाडजी आणि तसंच सुनील शेट्टेजी. इकडे समस्त मुदखेडचे प्रभागातले सर्व आपली जनता, माझे कुटुंबातले लोकांना माझा मनापासून नमस्कार करते.
दादा इकडे मोळवण दादांनी सुरुवात अशी केलेली की भारतीय जनता पार्टीचा काय झालं, आता वाजलेत नऊ, भुका लागले असतील, जेवणाची वेळ झाली आहे, काय आता एनर्जी डाऊन आहे, सहापासून वाट बघायला सगळे. आम्ही सुद्धा भोकरला होतो, तिथे सुद्धा लोक वाट पाहत होते आणि आम्हाला माहिती आहे आपण सर्व इतकं प्रेम करतात आमच्यावर, त्यामुळे आपण इतके उशिरापर्यंत एवढी भर सभा मुदखेडला पाहायला खरंच आनंद, डोळ्याला आनंद वाटतो. आपण सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिला आणि आपल्या मतदारसंघाचं नाव पन्नास हजार पाचशे एक्कावन्न मतदान मराठवाड्यात भोकर मतदारसंघ हे नंबर एक वर पोहोचवलं. लोकसभेत आपण निवडून दाखवलं, मोदी साहेबांचं नेतृत्व तिकडे आहे. विधानसभेत तुम्ही दाखवलं भाजपाकडनं आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आमदार मला म्हणून आपण भरभरून आशीर्वाद दिलं. तसेच आपले साहेब ते सुद्धा राज्यसभाचे खासदार आहेत, सहा वर्षासाठी ते खासदार झालेले आहेत. आपल्याकडे सगळी एवढी यंत्रणा आहे, तर मला असं वाटतं पार्लमेंट ते पंचायत पर्यंत काय खिलायला पाहिजे, काय यायला पाहिजे? आपली नगरपालिका आहे. आमची निवडणूक झाली, तुम्ही ती जादू दाखवली आणि आम्हाला भरभरून मतदान दिलं, पण आज आपल्याकडचं कार्यकर्त्याचं निवडणूक आहे, आपल्यामधल्या एका व्यक्तीचं निवडणूक आहे आणि आपल्या नगरातलं आपलं वॉर्ड सेवक, नगरसेवक, नगर अध्यक्षाचं निवडणूक आहे. आपल्याला डबल इंजिनची सरकार तर झालेलीच आहे केंद्र आणि राज्यात, पण आता तिसरं इंजिन जर आपण जोडलं, नगरपालिका सुद्धा आपण जोडली, तर विचार करा प्रगतीला किती वेग मिळणार. मुदखेड तालुका बघा, अर्धापूर तालुका बघा किंवा भोकर तालुका बघा, इतकं विकास तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या मतदारसंघात दिसतं का? मला सांगा. आपल्याकडे फ्लायओव्हर झालेले आहेत, बायपास झालेले आहेत, गल्लोगल्ली रस्ते झाले आहेत. हो, मान्य करते मी, कुठेतरी राहिलं असेल, पण विकास हे कधीच संपणारा गोष्टी नसतो. त्यामुळे आपण मला आशीर्वाद दिला, आता आपल्यामधल्या आपल्या लेकराला आशीर्वाद द्यायची वेळ आलेली आहे. तुम्ही मला तर मुली म्हणून, नात म्हणून, बहीण म्हणून भरपूर आशीर्वाद दिला, पण आपल्यामधला आज ताई सुद्धा आहेत, आपल्याकडे अजून चार वॉर्ड नगरसेवक आहेत, या सर्वांना आपल्याला आशीर्वाद द्यायची वेळ आलेली आहे. दोन तारखेला आपल्याला मतदान करायचंय, दोन तारखेला आपल्याला तीन जागेवर मतदान करायचंय. दोन नगरसेवकचे डब्बे असतील आणि एक नगर अध्यक्षाचा डब्बा असेल. इकडे लाडक्या बहिणी माझ्या किती आहेत? लाडक्या बहिणी हात वर करा. लाडक्या बहिणीची निशाणी, लाडक्या बहिणीची निशाणी. पण माझी ज्येष्ठ आजी कुठेतरी नाराज असेल, बाई लाडक्या बहिणीलाच सगळे पैसे आणि आम्हाला काहीच नाही. पण माझ्या ज्येष्ठ आजीला सुद्धा घाबरायची गरज नाही. तुम्ही तुमच्या नातीला निवडून आणलेलं आहे, तर ह्या वेळेला विधानसभेत हिवाळी अधिवेशनात नक्की ज्येष्ठांसाठी सुद्धा काहीतरी तयारी करणार आपण आणि ज्येष्ठांचे सुद्धा प्रश्न लवकरात लवकर मिटवणार.
मला तर असं वाटतं आपल्याला छान एक सुंदर मुदखेड सिटीला चांगल्या प्रगतीवर आणायचं आहे. इकडे सुद्धा एज्युकेशनची क्वालिटी चांगली असली पाहिजे. इकडे सुद्धा लोकांना, पोरं इकडे भरपूर आहेत जे पोलीस भरतीमध्ये जायला बघतात, त्यांच्यासाठी कुठलं तरी एक मैदान असं असेल, फिजिकल फिटनेस साठी असेल किंवा कुठेतरी वॉकिंग ग्राउंड, पोलीस ट्रेनिंग साठी जागा जिथे ते ट्रेनिंग करू शकतात. पोरं जर चांगले शिकले, कुशल बल जर तयार झालं तर आपल्याकडे इंडस्ट्री पण यायला कमी करणार नाही. मुलांच्या हातात रोजगार सुद्धा मिळालेले आहे. त्यामुळे माझ्यासारख्या तरुणांना तुम्ही मतदान केलं, आमचे विचार काहीतरी वेगळे असतात आणि इथे बरेच तरुण आहेत, रामदादा आपल्या सोबत आहे, हे सगळेच आपल्या सोबत आहे. आणि ह्या तरुणांना घेऊन आपल्या पुढची पिढीला, पुढची वीस वर्ष मुदखेड सिटीला आपण काय नवीन देऊ शकतो, काय नवीन प्रगती करू शकतो, काय नवीन विकास आणू शकतो, ह्या विचाराचे आम्ही सर्व आहोत. त्यामुळे ह्या नेतृत्वाला जपायला माझी अशी विनंती आपल्या सर्वांना आहे की येत्या दोन डिसेंबरला आपल्याला तीन जागी बटणं दाबायचे, दोन नगरसेवक आपल्या आपल्या प्रभागातले आणि एक नगराध्यक्ष. त्यामुळे विचार करून आपण बटन दाबा. मला तर असं खरंच वाटतं की हे भोकर मतदारसंघ, भोकर भोकर मतदारसंघाची जनता आहे ना, हे अमूल्य रत्न आहे, सुंदर सुंदर रत्न आहे. ही मोठी माझी तिजोरी आहे आणि तुम्ही सर्वांनी भरून आशीर्वाद दिला. ह्या तिजोरीचं तुम्ही मला मालक केलं, कुलूप लावलं, मला जपायला तुम्हाला तुम्ही मला ती संधी दिली तुम्हा सर्वांना जपायला, पण त्या कुलपाची चावी आहे ना मात्र हातात चव्हाण साहेबांच्या आहे. त्यामुळे ते चावीचं नेतृत्व जपायला, भोकर मतदारसंघाला जपायला आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या नगरपालिकाला सुद्धा पाहिजे. त्यामुळे आपण सर्व मिळून येत्या दोन तारखेला तीन जागी निशाणी आपली निशाणी माहितीये, थंडी असते, जरा जोरात बोला, निशाणी कमळ या निशाणीवर तीन जागी आपल्याला बटन दाबून भरभरून मतदान जसं विधानसभेत केलेलं आहे तसंच परत निवडणुकी आपली नगरपालिकेची आहे तिथे सुद्धा मतदान करून या सगळ्या नगरसेवकला आणि आपल्याकडे ह्या मुदखेडमध्ये सगळ्यांनीच बीजेपी कडनं तिकीट घेतलेली आहे. वीस जागे आपले लोक निवडून येणार आहेत ही माझी खात्री मला वाटते, कारण एवढे मेहनत करणारी टीम आपल्याकडे, एवढे सुंदर नगरसेवक तयार केलेले, सुशिक्षित चांगले विचार असणारे नगराध्यक्ष सुद्धा चांगले विचार असणारे, सर्वांना घेऊन मिळून मिसळून चालणारे असे सगळे लोकांची टीम आपण तयार केलेली आहे. त्यामुळे मुदखेडचा विकास नक्कीच होणार. येत्या दोन तारखेला आपल्याला तिन्ही जागी कमळ ह्या निशाणीवर भरभरून मतदान करायचंय आणि एवढीच मी विनंती करेल सर्वांना आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.